नमस्कार, मी शीतल आपल्या डेली व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. खरं तर हा व्लॉग आणण्यासाठी मला खूपच उशीर झाला, कारण मी काही प्रोफेशनल व्लॉगर नाही, परंतु गेलेले क्षण आपण परत तर आणू शकत नाही, पण ते आपण कॅमेऱ्यात कैद करून ठेवू शकतो आणि ही देणगी आपल्याला मिळाली आहे ती फक्त आणि फक्त मोबाईलमुळे. आणि खरं सांगू तर छत्रपती SambhajiMaharaj यांचा इतिहास मला 6 वर्षांपूर्वी समजला, परंतु तेव्हापासूनच छत्रपती SambhajiMaharaj व त्यांच्या बाबतीत वर्णन करायचे म्हटले तर तेव्हापासून शब्द सुचत नाहीत. खरंच मनामध्ये खूप एक प्रकारची अशी खंत वाटते की आपल्या या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेऊन आपल्याला आपल्या राजाचा इतिहासच माहिती नसावा, या प्रकारचे दुर्दैव आणखी काय असावे. तर जाऊ द्या, आजचा व्लॉग हा BalidanMas विशेष श्री क्षेत्र वढूबुद्रुक येथील फुल व्लॉग आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ थोडा मोठा असू शकतो, परंतु व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री क्षेत्र वढूबुद्रुक हे भीमा नदीच्या काठी वसलेले गाव आहे, जे आज 336 वर्ष झाले इतिहास गिरवत आहे. कारण 336 वर्षांपूर्वी कोणीही धाडस करत नसताना याच गावाने धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj यांचे अंतिम संस्कार करण्याचे धाडस केले व ते आज तागायत देखील हे गाव कोणत्याही लोभाशिवाय व स्वार्थाशिवाय किल्ले पुरंदर व तुळापूर सोडले तर हे एकटेच गाव असे आहे जे छत्रपती SambhajiMaharaj यांच्या स्मरणार्थ दरवर्षी BalidanMas पाळते. खरं पाहायला गेलं तर छत्रपती SambhajiMaharaj यांना या गावाशिवाय व गावकऱ्यांशिवाय कोणच समजू शकले नाही व हीच सत्य परिस्थिती आहे. कारण आज छावा चित्रपटांमुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त जरी येथे जमा झाले असले तरी यापूर्वी म्हणजे 336 वर्ष झाले हे गाव BalidanMas स्मरण करत आले आहे. या ठिकाणी छत्रपती SambhajiMaharaj व कवी कलश या दोन शूरवीरांच्या समाधी आहेत. तसेच छत्रपती SambhajiMaharaj यांचे मोठा पुतळा उभारलेला आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा येथे सकाळी छत्रपती SambhajiMaharaj व कवी कलश यांच्या समाधींना महाअभिषेक घालण्यात आला. तसेच छत्रपती SambhajiMaharaj यांची अंत्ययात्रा तर निघाली नव्हती, परंतु गावकरी त्या बदली दरवर्षी येथे मूक पदयात्रा बलिदान मासानिमित्त काढतात. तसेच छत्रपती SambhajiMaharaj व कवी कलश यांच्या समाधीचे व छत्रपती SambhajiMaharaj यांच्या पुतळ्याची पूजा अर्चना होते. तसेच रक्तदान केले जाते. तसेच कीर्तन समारोह देखील ठेवला जातो व त्यानंतर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी ही मोठ्या प्रमाणात केली जाते. तसेच यावर्षी देखील छावा चित्रपटामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले व BalidanMas स्मरण करण्यात आले. नाहीतर पाहायला गेले तर 336 वर्षांपूर्वी देखील याच गावकऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले होते व आज तागायत देखील हेच गावकरी छत्रपती SambhajiMaharaj यांचे बलिदान स्मरण करत होते.
येथे तुम्ही पाहू शकता, अत्यंत हिंदू धार्मिक पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान स्मरण करण्यात आलेले आहे. तसेच कीर्तन समारोह व भजन मंडळ देखील आयोजित करण्यात आलेले आहे व लहान लहान मुले देखील यामध्ये समाविष्ट आहेत. हा मध्ये जो गॅप दिसतोय तेथून VIP entry ठेवण्यात आलेली आहे व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे यामध्ये प्रमुख पाहुणे आहेत. हे जे संपूर्ण क्षेत्र दिसत आहे ते छत्रपती शाहू महाराज हे जेव्हा औरंगजेबाच्या तावडीतून सुटून आले होते, त्यानंतर त्यांनी आपल्या पित्याच्या स्मरणार्थ येथे काही जमीन इनामात देऊन येथे वृंदावन बांधण्यात आले होते व त्यानंतरच याचा जीर्णोद्धार होतो. तसेच काही राजकीय मंडळींनी या क्षेत्राचा विस्तार केला. खरं तर इथे आल्यानंतर वाटायला लागलं की आपण हे सर्व रेकॉर्ड करून नंतर एडिट करत बसण्यापेक्षा हे सर्व लाईव्हच दाखवावं, जेणेकरून जे काही शिवभक्त इथे येऊ शकत नसतील त्यांना हे लाईव्ह पाहता येईल. परंतु जेव्हा मी लाईव्ह येण्यासाठी मोबाईल हाती घेतला तेव्हा समजले की जेव्हा आपले चॅनलचे 50 सबस्क्रायबर कंप्लीट होतील तेव्हाच आपल्याला लाईव्ह स्ट्रीमिंग करता येते म्हणून. आणि तेव्हा खूप उशीर झाला होता, कारण मी शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड केला होता की जर कोणाला लाईव्ह पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परंतु आपला चॅनल छोटा असल्यामुळे तो काही जास्त लोकांपर्यंत पोहोचला नाही व फारच कमी लोकांनी सबस्क्राईब केला, त्यामुळे आपल्याला काही त्या दिवशी लाईव्ह घेता आले नाही व नंतर मग अशा प्रकारे एडिट करावे लागले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अक्षय महाराज भोसले हे कीर्तनकार आलेले होते व एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ते देखील आलेले होते व त्यांच्या हस्तेच छत्रपती संभाजी महाराज यांची पूजा आरती करण्यात आली व त्यानंतर त्यांना मानवंदना देण्यात आली होती. सध्या दुपारचे 12 वाजून गेलेले आहे व कीर्तन देखील समाप्त झाले आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात शिवभक्त व शंभूभक्त जमा झालेले आहेत. तसेच बरेच जण तुळापूरमध्ये देखील जमा झालेले आहेत व तेथील देखील पालखी अजून आलेली नाही, त्यामुळे जरा तरी गर्दी कमी म्हणावी लागेल, नाहीतर अजून तुळापूरवरून पालखी आल्यानंतर मोठ्या प्रमाणातच गर्दी होईल. तसेच मुख्यमंत्री एकनाथ महाराज साहेब देखील असल्यामुळे अजूनच जास्त गर्दी झालेली आहे.
अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, रणकुल मंडित, अगंध लक्ष्मी अलंकृत, सह्याद्री प्रदेश, हिंदवी सम्राट, महाराष्ट्र बालधारक, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश, श्रीमंत श्री श्रीमंत श्री श्रीमन महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, जय भवानी, नमः पार्वती पते, हर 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 हर.
स्वराज्यरक्षक श्री धर्मवीर छत्रपती SambhajiMaharaj की, छत्रपती श्री धर्मवीर छत्रपती श्री SambhajiMaharaj की. सर्व शंभू भक्तांना विनंती आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
तरी छत्रपती SambhajiMaharaj औरंग्याला शरण गेले नाहीत. अंगाची कातडी सोलली, नख काढून टाकली, पण प्राण गेला तरी राजाने धर्म बदलला नाही. त्यावेळी कवी कलश त्यांचे दर्शन मगाशी घेतलं समाधीचं. मी लिहिलेली एक कविता आठवते. हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, हा हर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है.
अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांचं भाषण वगैरे झालं व त्यानंतर आम्ही सर्व जेवण करण्यासाठी जिथे अन्नछत्र उभारलेलं होतं तिथे जेवण करण्यासाठी.
खाली पोळतय रे.
विजय रणदिवे, आपण पत्रकार कक्षाजवळ संपर्क साधायचा आहे.
येथे भजनी मंडळात लहान लहान शाळकरी मुले देखील सामील झालेली होती व त्यांना देखील छत्रपती शंभूराजांसाठी काय करू व काय नाही असे झालेले होते. तसेच इथे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं व खरंच हे रक्तदानाचं महायज्ञ म्हणूनच संबोधता येईल, कारण इथे सकाळपासून जे रक्तदान चालू होतं ते रात्रीपर्यंत किती वेळ चालू होतं हे तेथील डॉक्टर व नर्स यांनाच माहिती. कारण अन्नछत्रात जेवढी गर्दी नव्हती त्यापेक्षा जास्त गर्दी ही रक्तदान करण्यासाठी इथे होती व मोठ्या प्रमाणात रक्तदान करण्यात आले. आता सध्या दुपारचे 2 वाजले होते व तेव्हा कुठे तुळापूरमधून तेथील कार्यक्रम पार पडल्यानंतर छत्रपती शंभूराजेंची पालखी येथे वढूबुद्रुक येथे सामील झाली होती.
आता फुलं पडते बहुतेक. तिकडे येईन पुढं.
व्हिडिओच्या सुरुवातीला देखील तुम्ही पाहिले असेल की छत्रपती शंभू महाराजांच्या समाधीच्या समोरच येथे वीर बापूजी शिवले यांचे स्मारक आहे. यांच्या सहकार्यामुळे छत्रपती शंभूराजांचे तुळापूर येथून तुकडे गोळा करून आणण्यात आले व येथे त्यांना अंतिम संस्कार करण्यात आले व तसेच ही पालखी जी दिसत आहे ही तुळापूरहून आलेली पालखी आहे. तसेच श्री क्षेत्र वढूबुद्रुक येथील ग्रामस्थांचे नियोजन देखील एवढे चोख होते की त्यांनी नवीन तसेच खूपच लहान मूल असलेल्या मातांसाठी हिरकणी कक्ष देखील उपलब्ध करून देण्यात आला होता. तसेच वृद्ध ग्रामस्थ वगैरे असतील ज्यांना आत गर्दीमध्ये समावेश करता येत नसेल त्यांच्यासाठी देखील बाहेर LCD उभारण्यात आला होता. दिवसभरात आजच्या या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अफाट असा जनसागर इथे समाविष्ट होता, परंतु संध्याकाळी हे पहा गर्दी खूप प्रमाणात कमी झाली होती व येथे माझा शंभूराजा हा एकटाच मोठ्या थाटात उभा होता. तसेच आम्ही इथेच वास्तव्यास असल्यामुळे आम्ही दुपारी गर्दीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे तर इथे आलो नाही, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्यामुळे संध्याकाळी असं गर्दी कमी झाल्यानंतर समाधीचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो. आणि हे पहा माझे छोटे साहेब यांना मी 2.5 वर्षाचा असताना शिवगर्जना म्हणजे असं शिकवत गेले, परंतु
जय जय जय.
खरंच कोणाला खोटे वाटेल, परंतु मी त्याला 2.5 वर्षाचा असताना तेव्हापासून शिवगर्जना शिकवत होते आणि तेव्हापासून तो शिवगर्जना म्हणत देखील होता, परंतु लहान असल्यामुळे तो व्हिडिओ काही काढून देत नसायचा. परंतु त्याला आता शिवगर्जनेची एवढी सवय झाली आहे की रात्रंदिवस त्याच्या तोंडात तेच असतं. तसेच.
छत्रपती शिवरायांच्या इतिहास स्थळी गेल्यावर किंवा त्यांच्या पुतळ्यासमोर उभा राहिल्यावर त्याची शिवगर्जना ही अशा प्रकारे चालूच असते व अशा प्रकारे मला त्याला प्रेशराईज देखील करावं लागत नाही. व इथे जगात असा मित्र होणे नाही असे छदगोमात्य कवी कलश यांची समाधी देखील छत्रपती शंभूराजांच्या शेजारी होती. तसेच अशा प्रकारे छत्रपती शंभूराजांच्या जीवनावर शांततेत असा नाट्य समारोह आयोजित करण्यात आला व बलिदान मासाचा शेवटचा दिन येथेच पार पडला.
तर या वाक्यावरती आम्हा सर्वाहून अधिक सय आली ती तुमची.
सहज आहे ते. हा, पण आमासनी वाटतं आता वखत जाया करण्यापरीस घ्यावं बोलावून.
आम्ही नाही झालो दस्त, उलट आम्हीच बसवले चौकी पहारे पन्हाळ्याचे किल्लेदार महाडकरावर. पन्हाळा रसदधारकारांनी बांधून सिद्ध झालो आम्ही झेप घेण्यासाठी रायगडाकडं. आणि कान आणि स्वराज्य हित यास मी वचनबद्ध राहील.
आपण आपल्या कुलदेवतेचे आणि आपल्या मातापित्यांचे स्मरण करावे.
काय खावायचं काही
आपण सिंहासनावर आरूढ झालो.
पाणी पिले का? तिथं होतं का पाणी?
राजांवर छत्र धरण्याचा अधिकार आपला आहे, तेव्हा आपण सन्मानपूर्वक छत्र हाती घ्यावे. सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिर्विश्वतो भूत्वा यतिष्ठदशाङ्गुलम् पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतापो तद्वत्सेशानो यदन्ये नातिरोह.
तर अशा प्रकारे श्री क्षेत्र वढूबुद्रुक येथे 8 दिवस सप्त्याप्रमाणे चालणारा तो बलिदान मासाचा शेवटचा दिन हा अफाट शिवभक्तांच्या साथीने पार पडला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच शंभूराजांचा इतिहास मला तर वयाच्या 22व्या वर्षी समजला, तुम्हाला कधी समजला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण शंभूराजांचा इतिहास हा शालेय जीवनात नसल्यामुळे बऱ्याच जणांना तो लवकर समजत नाही किंवा बऱ्याच जणांना समजलाही नसेल. नंतर छावा चित्रपटामुळे तरी समजला. तसेच तुम्हाला या अगोदर माहिती होता का किंवा तुम्ही इतर पुस्तकांमध्ये वाचला होता का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हिंदुस्थानात हे सांगताना मला अत्यंत आनंद होतो आहे. शिवपुत्र SambhajiRaje या मंगल घटिकेपासून स्वराज्याचे दुसरे अभिषिक्त छत्रपती झाले आहेत.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती श्री संभाजी महाराज.
ज्या राजमुद्रेनं छत्रपती संभाजी महाराज राज्याचा कारभार पाहणार आहे, त्या राजमुद्रेचं वाचन पेशवे निलोपंत यांनी सन्मानपूर्वक करावं.